तर नमस्कार मित्रांनो, मी Nandu More पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Nandu More farmer या YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा टॉपिक खूपच मोठा आहे बरं का. तर आमचे गाववाले काटगावहून आपले मित्र काही आपल्याला भेटण्यासाठी आपल्या डायरेक्ट फार्म हाऊसवरती आलेले आहेत बरं का. आणि त्यांना आता सध्या मी घेऊन आपल्या वावरामध्ये वावर दाखवत आहे आणि आपले video शूट करतायत कॅमेरामॅन सह रितेश माने. तुम्ही पाहत आहात Nandu Moreचे स्पेशल video. तर मित्रांनो, तुम्हाला जर सुरुवातीला आपलं YouTube चॅनल जर आवडलं असेल तर आपल्या YouTube चॅनलला एकदा subscribe करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. तर आपण सोनूदादाला काही चार शब्द बोलायला लावूयात, त्यांची काय प्रतिक्रिया आहे आपल्याबद्दल आपण जाणून घेऊयात. तुम्ही लवकरच बघण्याचा प्रयत्न करा. तर सोनूदादा, चार शब्द तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करा.
हॅलो मित्रांनो, मी आलो आहे काटगाववरून. तर आपले शेतकरी पुत्र Nandu More यांचे video मी YouTube Facebook ला बघत होतो. तर आज समक्ष बघितल्यानंतर खूपच भारी वाटलं दादाला बघितल्यानंतर.
तर त्यांनी त्यांचे चार शब्द असं मनोगत केलेलं आहे बरं का. त्यांचं असं म्हणणं आहे, ते आतापर्यंत माझे video ते मोबाईलवर पाहत होते, सोशल मीडियावरती. त्यांना आज डायरेक्ट समोरासमोर मला बघून त्यांना पण मस्तच वाटते बरं का. आणि छान राव एकदम आमचं चहा पाणी वगैरे झालं बरं का फार्म हाऊसवर आणि तिकडं एकदम बोलणं पण मस्त झालं. आणि लास्टला म्हणलं आता ही पण ह्यांच्या गावाला काटगावला चाललेत, तर म्हणलं एक जाता जाता एखादा मोकार ब्लॉग्स बनवावा आणि कायमस्वरूपी एक जुनी आठवण म्हणून आपल्या YouTubeवरती सेव्ह करण्याचा प्रयत्न करावा. तर सोनूदादा, ही आपली उडदाची शेती आहे बरं का. तर उडदाच्या शेंगा अशा असतात, माहिती तर आहे की तुम्हाला. आपलं काय खेडेगावचंच वातावरण बरं का.
माहिती आहे. हो.
तर सोनूदादा पण राव मस्त आता शेती करत नाहीत बरं का आणि खेडेगावात पण राहत नाहीत. तर ते खूप मोठ्या नामांकित सिटीमध्ये पुण्याला राहतात बरं का आणि एका चांगल्या जॉबवरती आहेत ही. तर चांगल्या अभिमानाची गोष्ट आहे, कारण त्यांना खेडेगावातल्या मुलाची आणि खेडेगावातल्या माणसाची खूपच आवड आहे. त्यांनी पुण्यावरून एक 3-4 दिवसाची रजा टाकलेली आहे आणि रजा टाकल्या टाकल्या ते आपली video तिकडं बघतच होती बरं का. आणि त्यांच्या मनामध्ये एक वेगळ्याच प्रकारचा उत्साह आला. तर अशा प्रकारे आमचं संपूर्ण बोलणं पण झालेलं आहे. तर सोनूदादाला आपलं थोडं शेत हिथंच आम्ही फिरून दाखवतो बरं का. तर या सोनूदादा इकडं. माझं पण नियोजन चालू आहे बरं का. आता शेती वगैरे समजा सोडून शहरात जॉबला जाण्याचं माझं पण नियोजन लागलं आहे बरं का. सोनूदादापाशी जाण्याचा एक विचार आहे. बघूयात आता घरचे काय म्हणतात काय नाही, त्याच्यावरती संपूर्ण डिपेंड आहे. तर सोनूदादा, तुम्ही पण चार शब्द अजून एकदा रिटर्न बोलण्याचा प्रयत्न करा. काही पण बोला, काय पण बोलायचं, इकलं तिकलं काय बोलू म्हणल्यावर काय.
तर आज नंदूदादाला भेटल्यानंतर अशी मनात इच्छा एक लय मोठी इच्छा घेऊन आलेलो. लय खुश वाटतंय की बाबा शेतकरी पुत्रांना मी आज परत एकदा भेटलोय.
तर चला मित्रांनो, आता ह्यांचं पण मनोगत संपलेलं आहे. काय बोलावं, कसं बोलावं, नवीन मुलाला जास्त जमत नाही बरं का. तर आपण सांगण्याचा प्रयत्न करत आहोत आणि आपले video शूट करतायत कॅमेरामन सर रितेश माने. तुम्ही पाहतात नंदू मोरेचा स्पेशल video. तर आपले जर video आवडले असतील तर चॅनलला एकदा subscribe करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर आपण ह्यांना आता व्यवस्थितरित्या गावाकडे घालवूयात आणि घालवतानाचा सीन एखादा शूट करूयात. तर चला आपण तिकडे जाऊयात. धन्यवाद.